हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar vlog चॅनलमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सगळ्यांच्या घरी बाप्पांचं विराजमान तर झालेलंच असेल, तर तसं आमच्या घरी देखील बाप्पांचं विराजमान झालेलं आहे. आणि खूप अशी सकाळपासून धावपळ होती का आता स्वयंपाक, बाप्पांसाठी नैवेद्य वगैरे सगळं बनवायचं, त्याच धावपळीत होते. आणि त्या धावपळीत असं झालं म्हणजे सकाळपासून असं काही व्हिडिओ करायला वगैरे वेळ भेटला नाही. म्हटलं सगळं गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतरच आपण व्हिडिओ दाखवूया, व्हिडिओमध्ये दाखवूया आमचे बाप्पा कसे आहेत ते. तर आता काल गेलो होतो आणि बाप्पा घेऊन आलेलो आहे. आणि आता इकडे मस्त असे बाप्पांची प्राणप्रतिष्ठा पण झालेली आहे. कसे आहेत आमचे बाप्पा, छोटेसे बाप्पा आमचे, छान असं मस्त म्हणजे जेमतेम असं डेकोरेशन केलेलं आहे. तर घरात मनस्वीच्या पप्पांना जसं करता येईल तसं मस्त छान केलेलं आहे त्यांनी. हे बघू शकता, असं वेल लावली होती तिथं, पण दिसत नाही एवढं व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने बघू शकता. तर अशा पद्धतीने मनस्वीच्या पप्पांनी डेकोरेशन केलेलं आहे. आणि आज स्वयंपाकामध्ये पुरणपोळी बनवली होती. पुरणपोळी असली तर सगळंच भरपूर असा गोंधळ उडून जातो. पण कसं आहे म्हटलं, आपल्या इथं बाप्पा येणार आहे आणि या घरात पहिल्यांदाच म्हणजे पहिल्याच वर्षी गणपती बाप्पा बसला तर पुरणाचा नैवेद्य झालाच पाहिजे. पुरणपोळीचा नैवेद्य केलेला आहे आणि पूर्ण मोदक देखील पुरणाचेच केलेले आहे. स्वयंपाक झाला, सगळं झालं, परंतु आता मनस्वीच्या पप्पांना ड्युटीवर जायचं होतं, त्यांना काही जेवायला वेळ भेटला नाही, ते फक्त मोदकच खाऊन गेले. आणि मनस्वी आणि देवांश इकडे मस्त जेवण करताय. हाय कर देवांश.
हाय.
<laughs> मनस्वी. तर अशा पद्धतीने झालं आता छान म्हणजे गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा पण झाली आणि नैवेद्य देखील झाला. आता कसं निवांत दुसरे काम आवरू शकतो. तर मी बाप्पांसाठी आणि महाराजांसाठी अशा प्रकारे नैवेद्याचे ताट भरून ठेवलेले आहे. हे बघू शकता गणपती बाप्पा आमचे खूप सुंदर वाटते, खूप सुंदर मनमोहक मूर्ती वाटू राहिली ती. तर छान असं डेकोरेशन छोटंसं काहीतरी इथं म्हणजे आम्ही डेकोरेशनचं साहित्य वगैरे नव्हतं आणलं, तर मनस्वीचे पप्पा हेच काल फुलांचं वेल वगैरे असं घेऊन आले होते. तर मग अशाच पद्धतीने लावून दिलं. तर झालं डेकोरेशन झालं, नैवेद्य पण झाला आणि खूप म्हणजे असं गणपती बाप्पांकडे बघतच राहावं असं वाटतं नुसतं. आता स्वयंपाक वगैरे तर सगळंच झाला, परंतु आता किचनवरती भरपूर असा पसारा पसारा झालेला आहे. परंतु काही नाही, दिवसभर आपल्याला कामं पण काय तेच आवरता येतील. परंतु म्हटलं पहिले सगळ्यात महत्त्वाचं गणपती बाप्पांचं होतं. खूप साऱ्या असं भांड्यांचा देखील पसारा झालेला आहे. तर सगळं आवरून घेते आता. मनस्वी, सारभात कसं झालेलं आहे?
छान.
मनस्वीला सारभात खूप आवडतो. देवांश, तू करतोय जेव्हा? आणि मिक्स भाजी देखील बनवलेली आहे. मिक्स भाजी आणि पोळी पोरं खाताय. तर फ्रेंड्स, दुपारी व्हिडिओ झाला होता, आता सायंकाळची वेळ झाली आणि आम्ही सगळे तयार झालेलो आहे. तर आम्हाला जायचं आहे खाली, अपार्टमेंटचा गणपती येणार आहे, तर सगळेजण जाणार आहेत. तर बघूया सगळे जमणार आहे आणि आम्ही जाणार आहे गणपती आणण्यासाठी अपार्टमेंटचा. तर सगळ्यांची तयारी झालेली आहे. आता मनस्वीचे पप्पा तयार होत आहे. आमचा फोटो वगैरे काढून झाले आणि ते ड्रेस चेंज करताय, कारण की व्हाईट कुर्ता आहे, ते खराब वगैरे नको व्हायला म्हणून ते कुर्ता चेंज करताय. तर छान असे सगळ्यांचं फोटो सेशन झालेलं आहे आणि मी फोटो देखील लावलेला आहे. बघून घ्या फोटो कसे वाटतात ते.
बाय.
बोल बोल ना, हॅलो फ्रेंड्स बोल ना.
Bye.
Bye friends. <laughs> तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग व्हिडिओ इथं संपवते. मी शॉर्टमध्येच व्हिडिओ बनवलेला आहे, खूप मोठा व्हिडिओ बनवलेला नाही. तर आता सगळ्यांना खाली जायचंच आहे, पण मी खाली काही व्हिडिओ शूट करणार नाही, कारण की कसं कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही, म्हणून मी शक्यतो व्हिडिओ नाहीच घेणार आहे. तर बऱ्याचशा जणांना माहिती पण आहे माझं यूट्यूब चॅनल आहे इथे. तर म्हणजे मुलं पण बोललेच आहे का मावशी आमचं घ्या बरं का व्हिडिओ वगैरे, पण बघूया नंतर मी प्रयत्न करेन व्हिडिओ घेण्याचा.
काय दादू?
तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Shri Swami Samarth. Bye bye friends बोल.
बाय.